माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला LIKE करा आणि चिकन कसं झालंय कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मालवणी सुख चिकन कसं करायचं ते बघतोय. त्यासाठी आपण चिकन मॅग्नेट करून घेऊ. लसूण आल्याची पेस्ट केलेली एक चमचा. चवीनुसार मीठ. एक चमचा हळद घेतोय आपण. अर्धा लिंबू पिळून घेऊ. हाताने चांगलं मिक्स करायचं आहे बघा. कोथिंबीर. अर्ध्या तासासाठी आपण आता हे मॅग्नेट करून घेऊ चिकन. हे सुकं खोबरं घेतलंय आपण. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा पण वापर करू शकता. काजू घेतले थोडे. लवंग आणि मिरे घेतले आणि दालचिनीचे दोन तुकडे. हा मसाला आता चांगला खरपूस भाजून घेऊ आपण. खोबरं भाजून घेतलंय थोडं गरम मसाले टाकलेले आहेत आणि जास्त काळा करू नका मसाला भाजताना. गॅस मी आता बंद केला आहे काढून घेऊ. दोन पड्या तेल टाकतोय आपण. तेजपान टाकतोय आता. थोडं फोडणीला जिरे. दोन कांदे बारीक चिरून घेतले. आठ दहा कढीपत्ता. स्लो गॅसवर कांदे चांगले लाल तळून घ्यायचे भाजून घ्यायचे त्याला. आणि आलं लसूण पेस्ट टाकतोय आपण एक चमचा. तुम्ही नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो आधी तुमच्या मोबाईलवर दिसेल. दोन टोमॅटो बारीक कापलेले आहेत.
गॅस आता स्लोच ठेवायचा आपण. फुल गॅसवर नाही भाजायचा मसाला. फुल गॅसवर भाजला ना मग तो खाली जळू शकतो. या मसाल्यांमध्ये खडे मसाले आणि खोबरं भाजलेलं होतं आपण. थोडे काजू टाकले आहेत. आता हा मसाला टाकून घेऊ आपण. मिरची पावडर घेतलेलं आहे. दोन चमचे मिरची पावडर. याच्या ऐवजी तुमच्याकडे लाल मिरच्या असतील तर त्या लाल मिरच्याही तुम्ही वापरू शकता. हा आगरी मसाला आहे. दोन चमचे मालवणी मसाला तो घेतोय. आणि हा कांदा लसूण मसाला एक चमचा. हे मसाले तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळतील. अर्धा चमचा. एक चमचा धणे पावडर. हळद टाकतोय अर्धा चमचा. खाली मसाला चिपकायला नको म्हणून आपण थोडं पाणी घेतोय. हे बघा तुम्ही जवळून बघू दाखवते मी तुम्हाला तेल सुटतंय मसाल्याला. हा मसाला चांगला शिजला पाहिजे म्हणजे आपलं चिकन एकदम भारी होतं. आणि थोडंसं थोडं दोन चमचे पाणी घेतलंय मी. ते आता मिक्स करून घेऊ. तुम्ही जेवढं अर्धा तास पाऊण तास मॅरिनेट करणार ना चिकन तेवढंच छान लागतं ते चवीला. सुकं चिकन आहे म्हणून आपण पाण्याचा वापर करणार नाहीये. चिकनच्या अंगाचं पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता हे बघा. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटं त्याला शिजू देणार आहे. आणि दोन दोन तीन तीन मिनिटांनी चेक करत राहू. आपण मॅरिनेट करताना मीठ वापरलेलं आहे. आता मिठाचा वापर कमी करावा लागेल थोडा. आता आपण पाच मिनिटांनी चेक करणार आहे चिकन शिजलं की नाही. हे बघा. दोन ते तीन मिनिटं झालेत. आता आपण खालीवर करून घेऊ चिकन. चिकनच्या अंगाचंच पाणी सुटते आपण याच्यात पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाहीये.
आता काय करायचं आपल्याला वाटलं तर नाही शिजणार आहे चिकन तर काय करायचं तुम्हाला एक टिप सांगते मी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा असं ताट ठेवायचं आणि ताटावर आपण पाणी टाकतो हे बघा. या पाण्याच्या वाफेनेच आपलं चिकन आता शिजणार आहे. हे बघा आपण ताटावर पाणी ठेवलंय पण हे पाणी आपण चिकनमध्ये ओतत नाहीये हे पहा त्याच्या वाफेवरच जो चिकन शिजते तुम्ही बघू शकता. जवळून तेल बघा किती छानपैकी सुटलंय. दहा ते पंधरा मिनिटं जवळजवळ लागली आहेत. तर शिजत आलंय आपलं चिकन. अजून पाच मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. तुम्ही भातासोबत चपातीसोबत हे सुकं चिकन खाऊ शकता. आता हा लसलसीत जो मसाला आहे तो दिसतोय आपल्याला तो आता सुका होऊन जाईल पाच दहा मिनिटांनी. त्याला अजून चांगलं शिजवू आपण. आता पाण्याचा ताट न ठेवता आपण साधंच झाकण ठेवणार आहे. चिकन तयार आहे आपलं आता. हे बघा तुम्ही बघू शकता किती छानपैकी तेल आलंय. आणि थोडी ग्रेव्ही पण आहे त्याला. आपण दोन चमचे पाण्याचा वापर केला होता म्हणून थोडी ग्रेव्ही आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि चिकन कसं झालंय कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.